मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात झालेल्या शेकडो कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराप्रकरणी आतापर्यंत केवळ भांडारपाल PN Bothe यांच्यावरच निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मात्र या भ्रष्टाचारात आणखी बरेच मासे लिप्त असून त्यांच्यावर कोणतीही कारवाई अद्याप करण्यात आली नाही. हे मासे कधी चौकशी समितीच्या गळाला लागतील हे अद्याप तरी कोणी सांगू शकत नाही. परंतु दुसरीकडे या भ्रष्टाचारात सामील महाठगांनी भ्रष्टाचारातून प्रचंड अशी माया जमवली आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचार आता पूर्णपणे एक्सपोज झाला असून या भ्रष्टाचाराबाबत आता कुणालाही कसलीही शंका राहिली नाही. या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे संगनमत करून विविध पातळ्यांवर भ्रष्टाचार केला. यामध्ये सर्वात पुढे राहिलेला आहे तो बहुचर्चित भांडार विभागात वादग्रस्त भांडारपाल PN Bothe.
यांनी आपल्या कार्यकाळात अत्यंत बेशरमपणे आणि बेदरकारपणे भ्रष्टाचार केलाय. हा भ्रष्टाचार करताना बोते यांनी कसलीही लाज लज्जा बाळगली नाही. भ्रष्टाचाराच्या बाबतीत बोते हे अत्यंत कोडगे झालेले होते. त्यांनी किती वेगवेगळ्या पातळ्यांवर भ्रष्टाचार केला हे त्यांना देण्यात आलेल्या निलंबन पत्रातून सिद्ध झालंय. बोते यांचा भ्रष्टाचार लेखा परीक्षणातून सिद्ध झाला होता. त्यांनी आपल्या शासकीय सेवा शर्तींचं उल्लंघनही केलं होतं. त्यामुळे त्यांना वरिष्ठांकडून कामकाजासंदर्भात अनेक प्रकारचे निर्देशही दिले होते. मात्र बोते यांना आता आपला भ्रष्टाचार उघड होईल अशी भीती वाटू लागल्यानं त्यांनी भ्रष्टाचाराचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. बोते यांनी आपल्या भांडारपाल पदाच्या कार्यकाळात सेंट्रल पाईपलाईनमध्ये भ्रष्टाचार, कार्यालयीन साहित्य, फर्निचर, कूलर्स, इलेक्ट्रॉनिक मोटर इत्यादींमध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात, स्थानिक पातळीवर छपाई काम करून घेणं, बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट सिस्टीम खरेदीत भ्रष्टाचार, व्हेंटिलेटर खरेदीत घोटाळा, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, स्प्रे पंप खरेदी निविदा घोटाळा, मोबाईल एक्सरे युनिट खरेदी गैरव्यवहार, डायलिसिस मशीनमध्ये घोटाळा, हाफकिन बायो फार्मास्युटिकल्स यांच्याकडून खरेदी न करणं, विहित रकमेचे मुद्रांक शुल्क भरून करारनामे न करणं, खरेदीबाबतचे नस्ती आणि कागदपत्रे अपूर्ण उपलब्ध करून देणं, जडसंग्रह नोंदवहीमध्ये व्यवस्थित नोंदी न घेणं आणि गैरव्यवहार यात केले गेले. विशेष म्हणजे बोते हा संपूर्ण भ्रष्टाचार करत असताना गेल्या काही वर्षांमध्ये या ठिकाणी आलेल्या जिल्हा शल्यचिकित्सक आणि प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक किंवा इतर अधिकाऱ्यांनी कोणीही यावर लगाम लावण्याचं काम केलं नाही. यावरून हे स्पष्ट आहे की या भ्रष्टाचारात वरिष्ठ अधिकारी देखील सामील आहेत. परंतु आजपर्यंत केवळ प्रकाश बोते यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. इतर अधिकारी मात्र उजळ माथ्यानं फिरत आहेत. या ठिकाणी वारंवार चौकशी समित्या येऊन गेल्यात. त्यांनी या ठिकाणहून अनेक कागदपत्रे नेलीत. मात्र आजवर बोते वगळता कुणावरही कारवाई करण्यात आली नाही. भ्रष्टाचाराच्या काळ्या पैशातून काही अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात चल अचल अवैध संपत्ती, अपसंपदा देखील जमा केली आहे. मात्र कुणाचाही संपत्ती जप्त करण्यात आली नाही, कुणालाही अद्याप अटक करण्यात आली नाही. गेल्या काही वर्षात या ठिकाणी आलेले जिल्हा शल्यचिकित्सक, प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आणि विविध विभागातील अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई गरजेचे. पोलीस हिसका बसल्याशिवाय या ठिकाणचे भ्रष्टाचारी कधीही सुटणार नाहीत. स्वच्छ शासन, स्वच्छ प्रशासनाचा नारा देणारे राज्य सरकार या ठिकाणच्या भ्रष्टाचारांवर कारवाई करणार का, हा मोठा प्रश्न आहे. शासन प्रशासन भ्रष्टाचारांवर कारवाई करण्यात कितीही ढिसाळपणा दाखवत असले तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मात्र या भ्रष्टाचारात सामील लोकांवर जोपर्यंत कारवाई करत नाही तोपर्यंत आपली मोहीम कधीही स्थगित करणार नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.